कायदा व सुव्यवस्था, नैसर्गिक आपत्ती, मदतकार्य, महसूल वसुली, निवडणूक व नियमित दैनंदिन कामकाजामध्ये महसुली वर्षात उत्कृष्ट कामगिरी बजावल्याबद्दल तसेच जनतेला तत्पर सेवा देऊन जिल्हा प्रशासनाची प्रतिमा उंचावल्याबद्दल येथील ग्राम महसूल अधिकारी नितीन जाधव यांना उत्कृष्ट कर्मचारी पुरस्कार देऊन जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. कुरुंदवाड येथील ग्राम महसूल अधिकारी नितीन जाधव यांनी कोल्हापूर महसूल व वन विभाग जिल्हाधिकारी यांच्या आस्थापनाखाली ग्राम महसूल अधिकारी म्हणून उत्कृष्ट सेवा बजावत आहेत. जनतेच्या दैनंदिन जीवनात महसूल विभागाचे अनन्यसाधारण महत्त्व लक्षात घेता दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी महसूल दिनाच्या निमित्तानं कायदा व सुव्यवस्था, नैसर्गिक आपत्ती, मदतकार्य, महसूल वसुली, निवडणूक इत्यादी तसेच नियमित व दैनंदिन कामकाजामध्ये सन 2024-25 या महसुली वर्षात उत्कृष्ट कामगिरी बजावल्याबद्दल तसेच जनतेला तत्पर सेवा देऊन जिल्हा प्रशासनाची प्रतिमा उंचावल्याबद्दल कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आदर्श व कर्तव्यदक्ष ग्राम महसूल अधिकारी म्हणून येथील ग्राम महसूल अधिकारी नितीन जाधव यांचा उत्कृष्ट कर्मचारी म्हणून कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. दरम्यान कुरुंदवाड तलाठी कार्यालयातील कर्तव्यदक्ष तलाठी नितीन जाधव यांचा उत्कृष्ट कर्मचारी म्हणून पुरस्कार देऊन जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते गौरवण्यात आल्यानं कुरुंदवाड सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं नगरपालिका चौकात सत्कार करण्यात आला. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसू.